ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. रामलल्ला प्रतिष्ठापनेनिमित्त आमणापूर येथे श्रीराम मंदिरात सोमवारी विविध कार्यक्रमांचे आयोजन. संपूर्ण देशाचे लक्ष लागलेल्या अयोध्येत श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त सोमवारी बावीस जानेवारीला देशभरातील मंदिरात विविध धार्मिक उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. पलूस तालुक्यातील माळीवाडा आमणापूर येथील भव्य श्रीराम मंदिरात सोमवारी अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त आमणापूर येथे श्रीराम मंदिरात प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण मार्डीकर यांचे कीर्तन सेवा तसेच रामरक्षा पठण, श्रीराम जय राम जय जय राम जप महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे संयोजन शिवप्रतिष्ठान आमणापूर, श्री गुरु गंगूकाका शिरवळकर फड, श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड, श्रीराम मंदिर देवस्थान ट्रस्ट माळीवाडा आमणापूर तसेच सर्व वारकरी संप्रदाय यांच्या वतीने करण्यात आल्याचे ट्रस्टचे अध्यक्ष कुमारप्पा माळी यांनी सांगितले. या मंदिरातून अयोध्या येथील RAM MANDIR निर्माणासाठी जवळपास पन्नास हजाराची रक्कम देण्यात आली. हा परिसर पूर्वीचा दंडकारण्य असल्याने बहे हरिपूर बरोबरच आमणापूरची भूमी प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झाल्याचे म्हटले जाते. आमणापूर येथे राम जन्मोत्सव निमित्त गुढीपाडवापासून चैत्र पौर्णिमा हनुमान जयंतीपर्यंत कीर्तन सेवेची वारकऱ्यांची पूर्वापार परंपरा आहे. तर राम जन्मकाळ दिवशी पानाफुलांनी सजवलेल्या या श्रीराम मंदिरात राम जन्मकाळ कीर्तन सेवा होते. यानंतर उपस्थित श्रीराम भक्तांकडून पुष्पवृष्टी केली जाते, तर महिला पाळणा गाऊन रामाची आराधना करतात. पूर्वी या ठिकाणी माळी परिवाराचा सामूहिक वाडा होता. यामध्येच पिढ्यानपिढ्या जन्मोत्सव चालायचा. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे निकटवर्तीय स्वातंत्र्य सैनिक रामचंद्र अगनू माळी यांचे या ठिकाणी वाड्यात वास्तव्य होते. दोन हजार दहा बारा मध्ये माळीवाड्याच्या सुमारे दहा गुंठे परिसरात माळी परिवार आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने या श्रीराम मंदिराचा जीर्णोद्धार झाला. कृष्णाकाठी असलेल्या या मंदिरात मूर्तीची प्रतिष्ठापना पंचवीस मार्च दोन हजार बाराला गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर करण्यात आली. यामध्ये सुमारे पाच फूट उंचीच्या अत्यंत सुबक आणि विलोभनीय अशा राम, सीता माता, लक्ष्मण तसेच हनुमान मूर्ती जिल्ह्यात कुठेच नसाव्यात इतक्या लोभस आणि देखण्या आहेत.
जयपूर, राजस्थान येथून या मूर्ती आणण्यात आल्या आहेत. या मंदिराचे अत्यंत आखीव रेखीव असे गाभाऱ्यावरील उंच शिखर, समोर भव्य सभामंडप, झाडेवेलींनी व्यापलेला रमणीय परिसर पाहणाऱ्याचे पाय खिळवून ठेवतो. या मंदिराचे नाजूक कोरीवकाम केलेले सागवानी दरवाजे व चौकट सामाजिक कार्यकर्ते आदम सुतार यांनी आई वडिलांच्या स्मरणार्थ स्वखर्चाने स्वतः घडवून बसवले आहेत. यातून त्यांनी आमणापूर गावातील सामाजिक ऐक्याची परंपरा जोपासली आहे. कृष्णाकाठी अत्यंत प्रसन्न वातावरणात हा मंदिर परिसर येत असल्याने पंचक्रोशीतील भाविक या ठिकाणी नियमित दर्शनाला येत असतात.